हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आम्ही चाललो आहे पळसदरीला. ती बघा आमची पूर्ण फॅमिली चालली, मम्मी पप्पा वगैरे. पळसदरी बघा स्टेशनला पोचलो आम्ही. तर तिथून हे बघा अशी पायवाट आहे, कच्चा रस्ता आहे. एक दहा पिन पंधरा मिनटं लागतात मठापर्यंत पो मठाला पोचायपर्यंत. आणि तिथून आम्ही कमळाची फुलं घेतली तशी. आणि एक गृहस्थ होते, ते आम्हाला असं टीका लावत होते स्वामींच्या नावाचा. हे पप्पा, ते सर्वांनी आम्ही असं टिक्के लावून आता एक हे काढ फोटो काढून घेतला. आणि लाईन होते आतमध्ये जायला. तर सर्वजण हे बघा असे आम्हाला खूप गर्दी होती आम्ही गेलो तेव्हा. आम्हाला वाटलं संडे तर एवढी गर्दी नसेल, पण भरपूर गर्दी होती. तर लाईनीतून पुढे आल्यानंतर पहिल्यांदा गुरुकक्ष लागतो. आणि हे बघा गुरुकक्ष, तिथून आम्ही दर्शन घेतलं. आणि माझी रुंजी म्हणते मम्मी स्वामींच्या पादुका आहे तिथे, ती फुलं बाजूला करून. आणि नंतर थोडंसं पुढं आल्यानंतर गणपतीचं गणपतीची मूर्ती होती तिथे, तर तिथे पण आम्ही दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. खूप छान असा म्हणजे मठ आहे इथे. कोपरखैरण्यावरून ठाणा आणि ठाण्यावरून पळसदरी खूप म्हणजे हे होतं. आणि हे आपले स्वामी महाराज, खूप छान असं स्वामींचं दर्शन झालं. आणि हे एक म्हणजे पलंग होता, पलंगावरती ती स्वामींची एक मूर्ती ठेवलेली. आणि हे बघा आम्ही एक प्रदक्षिणा घेऊन आलो तिथून. आणि त्याच्यानंतर इथे आरतीसाठी उभं राहिलो. तर बाराची आरती चालू झाली बारा वाजता. सगळ्यांनी आम्ही आरती करून घेतली. आणि त्याच्यानंतर महाप्रसाद होता. आणि इथे स्वामींना नैवेद्य दाखवण्यासाठी हे आलेले, स्वामींना नैवेद्य ठेवला त्यांनी. आणि आम्ही नैवेद्य ग्रहण करून, प्रसाद ग्रहण करून घरी जायला परत निघालो. तर तिथून जाताना तिथं एक रानमेवा म्हणजे रानमेवा घेऊन बसलेली होती लोकं. तर तिथून आम्ही ही बघा बोरं घेतलेत खायला आणि खात खात असं रस्त्याने आलो. तर इथे छोटे कुत्र्याची छोटी छोटी पिल्लं होती, त्याच्यावरून बघा ही रुंजी कशी खेळत होती त्यांच्यासोबत. तर पळसदरीवरून आम्ही खोपोली ट्रेन पकडली आणि तिथून रिक्षा केली आणि हे बघा गगनगिरी महाराजांच्या मठात आम्ही पोचलो. तर तुम्ही पण दर्शन घ्या गगनगिरी महाराजांचं. आणि तिथं खूप छान छान म्हणजे देवांच्या अशा मूर्त्या बसवलेल्या, संत तुकाराम, गौतम बुद्ध, गोरा कुंभार, गुरुनायक असे म्हणजे सगळ्यांच्या मूर्त्या अशा बनवलेल्या आहेत तिथे. खूप छान आहे बघण्यासारखं. तुम्ही नक्की या इथे मठामध्ये. गणपती बाप्पांची मूर्ती आणि बघा राम लक्ष्मण सीता मातेची मूर्ती, संत जलाराम, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.